तर पहलगाम घटनेचे पडसाद राज्यभर उमटत आहेत, ते तीव्र असताना नालासोपाऱ्यामध्ये दोन गटात वाद झाला. पाकिस्तानचा झेंडा वापरल्याचं कारण विचारल्यावरून हा वाद झाल्याचं समजतंय. भाजप युवा मोर्चाचे सचिव अशोक शेळके यांच्याकडून हा व्हिडिओ पोस्ट झालेला आहे. महत्त्वाची अपडेट सध्या आपण ही म्हणू शकतोय. नालासोपाऱ्यातून ही महत्त्वाची अपडेट. पहलगाम घटनेचे पडसाद राज्यभर उमटत आहेत. नालासोपाऱ्यात त्यावरून दोन गटात वाद झाला. पाकिस्तानचा झेंडा वापरल्याचं कारण विचारल्यावरून हा वाद झालेला आहे. तो व्हिडिओ सध्या आपण बघू शकतोय.
वो तो होने ही वाला है, तू क्या सोच रहा है? ठीक है, तेरे को क्या लग रहा है? वो होने ही वाला है. होने वाला ना, करके देख, करके देख क्या अभी वो तमाशा होने ही वाला है वहाँ पे. और भी देखा नहीं क्या? और भी बाकी है.
आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत, आपण बघू शकतो हा व्हिडिओ सध्या समोर येतोय. पाकिस्तानचा झेंडा वापरल्याचं कारण विचारल्यावरून हा वाद झाल्याचं समजतंय. नेमकं काय घडलं होतं?
आपण जर बघितलं असेल तर पहलगाम घटनेचे जे पडसाद जे आहेत ते महाराष्ट्रभर उमटत आहेत, देशभर उमटत आहेत, अनेक ठिकाणी निदर्शनं केली जात आहेत. अशातच नालासोपारा पूर्व भागातील एक व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावर खऱ्या अर्थानं व्हायरल झालाय आणि भाजपचे युवा मोर्चाचे सचिव अशोक शेळके यांनी हा व्हिडिओ फेसबुकवर ट्विट करत संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. या व्हिडिओमध्ये जर आपण बघितलं असेल तर तो तरुण म्हणतोय की होय, मी पाकिस्तानचं समर्थन करतो, त्यामुळे कुठेतरी वाद झालेला आहे. जो तरुण खरं तर बाईकवर असताना त्याला काही लोकांनी अडवलं, तू पाकिस्तानचं समर्थन करणारा ध्वज आणि टी शर्ट का घातलेला आहे असा खरं तर हा प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळी त्या त्या तरुणाकडून देखील अरेरावीची भाषा वापरण्यात आली. त्यामुळे कुठेतरी भाजप आक्रमक झालेला आहे आणि या संबंधित तरुणावर सरकारने आणि विशेषतः पोलीस प्रशासनाने कारवाई करावी अशी मागणी आता भाजप नेत्यांकडून करण्यात येते.
नक्कीच सुशांत, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
पाकिस्तान का झंडा लगाया था, पाकिस्तान का झंडा लगाने के बाद में।